आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा.
राज्यातील 30 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या. राज्यातील पोलीस अधीक्षक, पोलीस उपायुक्त आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दर्जाच्या 30 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आज मंगळवारी राज्याचे अवर सचिव संदीप ढाकणे यांनी अंतर्गत बदल्याचे आदेश जारी केले आहेत. त्यात 3 पोलीस उपायुक्तांची बदली मुंबई शहरात दाखवण्यात आली असून या अधिकाऱ्यांमध्ये ठाणे ग्रामीणच्या अप्पर पोलीस अधीक्षक दीपाली धाटे, नागपूरचे उपायुक्त विजयकांत सागर यांच्यासह बदलीच्या प्रतीक्षेत असलेले मनीष कलवानिया यांचा समावेश आहे. आज गृह विभागाने 30 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्याचे आदेश जारी केले होते. त्यात पालघर आणि रायगडचे अनुक्रमे अप्पर पोलीस अधीक्षक पंकज नवनाथ शिरसाट आणि अतुल उत्तम झेंडे यांची ठाणे शहर पोलीस उपायुक्त, ठाण्याच्या पोलीस उपायुक्त रुपाली खैरमोडे अंबुरे यांची ठाणे सुरक्षा पथकाच्या पोलीस अधीक्षक, सुरक्षा व अंमलबजावणी विभागाचे कार्यकारी संचालक विनायक सुखदेव नरळे यांची पालघर अप्पर पोलीस अधीक्षक, कायदा व सुव्यवस्था विभागाचे सहाय्यक पोलीस महानिरीक्षक अभिजित सुरेश शिवथरे यांची रायगड अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. नागपूरचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक राहुल अरविंदराव माकणीकर यांची नागपूर पोलीस उपायुक्त, नागपूर पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य लक्ष्मीकांत पाटील यांची महाराष्ट्र राज्य सायबर सुरक्षा पोलीस अधीक्षक, ठाणे ग्रामीणच्या अप्पर पोलीस अधीक्षक दीपाली राजेंद्र धाटे, साताराचे पोलीस अधीक्षक समीर अस्लम शेख व नागपूरचे पोलीस उपायुक्त विजयकांत मंगेश सागर यांची मुंबईच्या पोलीस उपायुक्त, सोलापूर पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य चैशाली ईश्वर कडूकर यांची सातारा अप्पर पोलीस अधीक्षक, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती व जमाती आयोगाचे पोलीस अधीक्षक सूरज पांडुरंग गुरव यांची नांदेडच्या अप्पर पोलीस अधीक्षक, धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची सोलापूर ग्रामीणच्या पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. ठाण्याचे पोलीस उपायुक्त सुधाकर बी पाठारे यांची सातारा पोलीस अधीक्षक, नागपूरचे पोलीस उपायुक्त अनुराग जैन यांची वर्धा पोलीस अधीक्षक, नागपूर गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची बुलढाणा पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री शिरीष सरदेशपांडे यांची पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बारामतीचे अप्पर पोलीस अधीक्षक संजय वाय जाधव यांची धाराशिवच्या पोलीस अधीक्षक, गडचिरोलीचे अप्पर पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांची यवतमाळच्या पोलीस अधीक्षक, साताराचे अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांची पुण्याच्या राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1, नंदुरबारचे अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांची नागपूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य, यवतमाळचे पोलीस अधीक्षक पवन बनसोडे यांची अमरावती राज्य गुन्हे शाखेच्या पोलीस अधीक्षक, वर्ध्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांची नवी मुंबईच्या राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 येथे नियुक्ती करण्यात आली. पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांची पुण्याच्या पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या पोलीस अधीक्षक दक्षता अधिकारी, पुण्याचे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे पोलीस अधीक्षक दक्षता अधिकारी दिगंबर प्रधान यांची नागपूरचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक, गडचिरोलीचे उपविभागीय अधिकारी सुहास त्र्यंबक शिंदे यांची पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक तसेच बदलीच्या प्रतीक्षेत असलेले श्रीकृष्ण कोकाटे यांची हिंगोली पोलीस अधीक्षक, नंदकुमार ठाकूर यांची दौंडच्या पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्य मनीष कलवानिया यांची मुंबई शहर पोलीस उपायुक्त, अपर्णा गीते यांची महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या सुरक्षा आणि अंमलबजावणी कार्यकारी संचालक म्हणून बदली करण्यात आली आहे. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.